सोलापूरमध्ये भव्य मेकॅनिक कॉन्फरन्स ॲन्ड एक्झिबिशन. आजच्या पत्रकार परिषदेच्या कार्यक्रमात नाविन्यपूर्ण आणि आगळे वेगळे कार्यक्रम आयोजन केल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष राजेंद्र गुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्रातील पहिली सोलापूर टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशनने यशस्वी तेहतीस वर्ष पूर्ण करून चौतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ऑर्चिड इंजिनिअरिंग कॉलेज येथे भव्य मेकॅनिक कॉन्फरन्स व एक्झिबिशनचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमात विविध कार्यक्रम स्पर्धाचे नियोजन करण्यात आले आहे. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून पंधराशे मेकॅनिक आणि प्रवेश नोंदणी करून सहभागी होणार आहेत. एक्झिबिशनमध्ये tools, machinery, electric scooters, high power bike display आणि नामवंत ब्रँडेड कंपोनंट कंपन्यांचे पस्तीस स्टॉल असणार आहेत. तसेच याच कार्यक्रमात बी एस सहा फॉल्ट फाइंडिंग आणि एक्सपर्ट मेकॅनिक स्पर्धा, कौन बनेगा ब्रिलियंट मेकॅनिक स्पर्धा आणि एंटरटेनमेंट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच कॉन्फरन्समध्ये टू व्हीलर क्षेत्रातील भविष्यातील बदल, आव्हाने याबाबत चर्चासत्र आणि प्रबोधनपर कार्यक्रम घेणार. सदर कार्यक्रमात सुरेश कुमार, टी व्ही एस कंपनीचे डेप्युटी मॅनेजर, डॉक्टर सोनगे, प्रिन्सिपल, ऑर्चिड कॉलेज, विनोद पटेल, गुजरात असोसिएशन अध्यक्ष, दीपक पाटील, डायरेक्टर, लक्ष्मी ऑटोमोबाईल्स, विष्णू मोंडे, डायरेक्टर, मोंडे मोटर्स आणि महाराष्ट्र मेकॅनिक फेडरेशनचे पदाधिकारी, प्रमुख पाहुणे उपस्थितीत. उद्घाटन सोहळा सकाळी साडेनऊ वाजता होणार आहे. एन के ऑर्चिड इंजिनिअरिंग कॉलेज येथे एक्झिबिशन सकाळी नऊ ते सायंकाळी सहापर्यंत असणार आहे. पत्रकार परिषदेस राजेंद्र गुले अध्यक्ष, डॉक्टर सोनगे प्रिन्सिपल, ऑर्चिड कॉलेज, सुनील इंगळे सेक्रेटरी, खजिनदार बादशाह शेख आणि नागेश वैद्य संचालक उपस्थित होते.